सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर नुकसान भरपाई आता या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये 26 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर 112 कोटी रुपये इथं वाटप सुरू झालेलं आहे. तर या जिल्ह्यांमध्ये तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, तो किती निधी उपलब्ध तुमच्या जिल्ह्यासाठी झालेला आहे, तर यादी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर राज्यातील सन 2020 ते 2022 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकाचे व इतर मालमत्तेच्या नुकसान भरपाईपोटी बाधितांना मदत वाटप करण्याचा जो काही निधी आहे तिथं आलेला आहे. तर जे काही इथं 27 मार्च 2024चा हा जो GR आहे, तर तुम्ही इथं GR सुद्धा बघू शकता. त्यानंतर 2020 ते 22मध्ये जे काही अतिवृष्टीमध्ये गारपिटीमुळे तुमचे जे काही शेताचे नुकसान झालेलं आहे, तर याची भरपाई आता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्याची यादी आलेली आहे, तर यामध्ये जे काही जानेवारी, त्यानंतर मे, जून, ऑगस्ट, तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर यामध्ये रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर असे जे काही जिल्ह्यांचा इथं समावेश आहे. त्यानंतर ठाणे, त्यानंतर पुणे नगर, त्यानंतर कोकणमध्ये जे आहे भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, तर यामध्ये जे काही निधी तुम्हाला इथं उपलब्ध झालेला दिसेल. तर ते काही जे काही नुकसान बाधित क्षेत्र, त्यानंतर किती नैसर्गिक आपत्तीमुळे किती मदत तुम्हाला मिळालेली आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर खाली जिल्ह्यांची सुद्धा यादी आहे. तर त्यामध्ये जे काही नागपूर आहे, वर्धा आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे. तर तुम्ही इथून घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून किती निधी उपलब्ध झालेला आहे की कोणत्या तारखेला व कोणत्या बँक खात्यात तुमचा निधी जमा होणार आहे. त्यानंतर जळगाव आहे, नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे, नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नाशिक, धुळे. तर इथं जे काही पुन्हा पुन्हा नावे आलेले आहेत, तर कोणत्या कोणत्या महिन्यामध्ये, तर तुम्ही इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या नुकसान भरपाईची यादीची लिस्ट तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, तर अशा प्रकारे जे आहे. त्यानंतर अमरावती, कोल्हापूर, तर असे जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर या जिल्ह्यांमध्ये 112 कोटी रुपये इथं लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2020 ते 22पर्यंत जी काही सर्व नुकसान भरपाई आहे तिथं जमा होणार आहे. तर सर्व प्रकारचे अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.